कुस्ती लावून घ्या. सुतार अविनाश गावडे आणि बबलू सुतार अशी कुस्ती लागते. भाऊसाहेब, ही कुस्ती लावण्यासाठी मान्यवर सांगा. सोमनाना कुणाच्या हस्ते लावायची? पंच कोण? ठवरे वस्ताद यांची पंच म्हणून नियुक्ती आणि कुस्ती त्यांच्याच हस्ते कुस्ती लावली जाईल. महादेव ठवरे वस्ताद ज्यांनी आतापर्यंत अनेक पैलवान घडवले. महादेव ठवरे वस्ताद आखाड्यात या आणि वा शबास, तगडी कुस्ती, काही घडू शकत. एक चार कब्जा घेतला अजय राजमानेनी. सकार कार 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 फिरायला लागला. ज्याच्याकडे करंट आहे, पारा आहे, दिल आहे, धाडस आहे, त्याची कुस्ती आणि कुस्ती लागते.
पंच फिरते रावा.
अविनाश गावडे गोकुळ वस्ताद तालीम पुणे आणि बबलू सुतार कंधार अशी कुस्ती लागते. महादेव ठवरे वस्ताद आणि अण्णासाहेब गायकवाड वस्ताद आखाड्यात आलेली. सलामी दिली जाते आणि हजारात एखादा डाव मारतो हा. छातीचा आणि पोटाचा ब्रिज करायचा आणि प्रतिस्पर्धेला पाठीमागे टाकायचं. सोमनाना जवळ की यांनी गरीबाच्या पोराची कदर करून पाचशे रुपयाचं बक्षीस दिलं. बॅक चालतो डावावरती विजय झाला अजय राजमाने अण्णा गायकवाडचा पट्टा.